भुजबळ यांनी मंत्रिमंडळाचा राजीनामा द्यावा अतुल झेंडे वोट चोरी करून सरकार येत असेल तर जनतेच्या प्रश्नांचे त्यांना काही देणं घेणं नाही धर्म श्रद्धा आस्था यांचे पालन व्यवस्थित केलं पाहिजे त्याचा राजकारणाशी काही संबंध नाही भाजप प्रत्येक गोष्टीचे राजकारण करत आहे काम केलेलं नाही लोकांचे प्रश्न सोडवलेले नाही धर्म श्रद्धा आस्था यांच्या आड हे राजकारण सुरू आहे असे मत अतुल लोंढे यांनी व्यक्त केल्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये बोलताना मंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की छगन भुजबळ यांच्याविषयी झालेला गैरसमज आम्ही दूर करू छगन भुजबळ म्हणतात छगन यांनी मंत्रिमंडळातला राजीनामा द्यावा मलाही खायची आणि इकडे हे लोकांना कळत समितीमध्ये जो काही आपण आता हैदराबाद गॅजेटरच्या अंमलबजावणी संदर्भात आपण जो निर्णय केला किंवा मग सातारा गॅजेटर असेल त्या बाबतीमध्ये आता कार्यवाही करण्यासंदर्भात जो निर्णय केला आहे त्या अनुषंगिक आज विभागीय आयुक्त जे आहेत पुणे आणि संभाजीनगर आणि अन्य राज्यातही पण या दोन प्रामुख्यानं विभाग आयुक्त आणि सगळं जिल्हाधिकारी समेत चर्चा झाली अनुषंगिक ज्या ज्या बाबी ज्या आवश्यक आहेत म्हणजे माहिती घेणं किंवा दाखले देण्याबाबतीमध्ये दे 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 का जे काही एसओ पी तयार करायचे करा आहेत त्याला आता अंतिम स्वरूप आपण देणार आहोत तर त्या संदर्भात विभाग कडे का काय कार्यवाही झाली जिल्हाधिकारी सर्व काय कार्यवाही सुरू आहे त्याचा आज आम्ही आढावा घेतला नंतर साधारण जे गुन्हे मागं घेण्याचा प्रश्न होता तर आपण या महिनाखेरपर्यंत मुदत दिलेली आहे आणि आता असे आज निर्णय झाला आहे की प्रत्येक सोमवारी मान्य जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या स्तरावर बैठक होईल आणि मंगळवारी आमच्या उपसमिती पुढे दाभ आली एक टाईमबाऊंड पद्धतीने हे सगळे गुन्हे मागं घेण्याच्या बाबतीमध्ये कार्यवाही करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत नंतर काही आंदोलक जे मृत्युमुखी पडले होते साधारण शहाण्णव लोकांच्या रक्कम बाकी होती ती रक्कमसुद्धा मागच्या दोन दिवसामध्ये सर्व जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आलेली आहे म्हणजे ती सुद्धा रक्कम जमा करण्यात आली आहे बाकी काही मग नोकरीचे विषय होते त्रेपन्न लोकांचे त्यांना इच्छिमा मंडळात सामून घेतलेले काही लोक राहिलेत काहींच्या मागणी होती आम्हाला वितरण कंपनीकडे घ्या आमच्याकडे किंवा एम आय डी सीकडे घ्या तर तोही प्रस्ताव आम्ही असताना तपासून घ्यायला सांगितलेला माझ्याकडे नाही आणि आमच्या उपसमिती पुढे आज माहिती आज सादर झाली नाही पण ती माहिती घेऊ आपण का असे कोणते गुन्हे आहेत आणि त्याचबरोबर जे आर टी ओकडून जे दंड झाला होता गाड्यांवर तर त्या बाबतीमध्ये आम्ही पुढच्या मीटिंगमध्ये आढावा आम्ही घेणार आहोत की आंदोलन काय शेवटी याच्यामध्ये त्याच गाड्या होतात का कोणत्या साधनं होती त्याच्यावर दंडात्मक कारवाई झाली त्यासाठी सुद्धा आम्ही आता माहिती घेऊन ते सुद्धा दंड माफ करण्याबाबतीमध्ये पुढच्या बैठकीत आपण निर्णय करू असं की धरंगी पाटणांना आपल्या मातून एवढीच मला विनंती आणि आवाहन करायचंय आता एक उपसमिती स्थापन झाली त्याच्यावर चर्चा झाली आपल्या झालेल्या निर्णयामध्ये गाजेटरचे जी आर डी आता अंमलबाजवणी प्रक्रियेमध्ये जी काही व्यवस्था जिल्हातील जिल्हा पातळीवर विभागीय पातळीवरती करावं लागते तर ते त्याला जो काही कालावधी लागणार तो थोडा लागतोय थो पण तरी आमचा प्रयत्न आहे की अधिक त्याला गती देऊन एक कार्यबद्ध पद्धतीने या सगळ्या याची अंमलबजावणी व्हावी असा आमचा प्रयत्न आहे मला वाटतं असं कुठलाही दबाव शासनावर नव्हता अतिशय विचारांती आमच्या उपसमितीने तीन चार बैठका घेऊन याचा विचार विनामय केल्यानंतरच आपण तो निर्णय केला आहे पण मागे मी काही काही दिवसापूर्वी मी माननीय बुधबासाहेब आमचे ज्येष्ठ नेते आहेत त्यांना मी विनंती केली आहे की एकदा आपण त्या संदर्भात एकदा मी त्यांच्याकडे जाऊन बसणार आहे चर्चा करणार आहे की याच्यात वास्तव काय आहे बऱ्याच वेळा आय क्यू माहितीवरही काही मतं तयार होतात परंतु आम्हाला वाटतं की आमच्या समितीला असं वाटतं की निश्चितपणे आम्ही त्यांचा गैरसमज दूर करू शकतो आता काही निर्णय शासन निर्णय मागे घेण्याची आवश्यकता नाही आहे पण तसं चर्चेमधून मी म्हटल्याप्रमाणे त्यांचा काही त्याबद्दल काही दुराग्रह असेल तर निश्चितपणे त्याच्यावर चर्चा होऊ शकते त्यामुळे मी मागे म्हटलं की वी आर ओपन टू ऑल सजेशन्स असं काही फार आम्ही वॉटरटाईट सारखी सिच्युएशन नाही की आता आम्ही डावीकडे जाणार नाही उजवीकडे जाणार नाही शेवटी राज्याची जी सामाजिक ऐक्य जी आहे हे आपल्याला कायम टिकवायचं आहे त्या दृष्टीने मान्य मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय याच्यामध्ये बारकेनं लक्ष घालून कुठेही सामाजिक ते निर्माण होणार नाही म्हणून आता ओपीसीच्या प्रश्नासाठी उपसमिती मान्य मुख्यमंत्री महोदयांनी गठीत केलेली आहे ती त्याच्या संदर्भात चर्चा करील मग ते अध्यक्ष मी या समितीचा अध्यक्ष जो आहे आम्ही दोन्ही अध्यक्ष बसूनही मग पुढं मुद्दे जे डिस्कंटचे वाटतात की त्याच्यामध्ये काही समन्वय करण्याची आवश्यकता वाटते तर आपण करू टाकू भुजबळ साहेबांच्या अध्यक्षेखाली स्वतः मान्य भुजबळ साहेब त्याच्या समिती सदस्या ते, ते चर्चा करावी आमच्या समितीवर मग दोन्ही समिती अध्यक्ष चर्चा करतील पाहिजे दोन्ही समिती एकत्र बसून चर्चा करील म्हणून मी म्हणते म्हटलं की हा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयाने अतिशय सकार सुचारांनी केलेला आहे आणि कुठेही पहिल्यापासून शासना ही शासनाची भूमिका आहे की ओबीसीच्या आरक्षणाला कोणी धक्का लागणार नाही हे वेळोवेळी मान्य मुख्यमंत्र्यांनी जाहीर आहे ती समितीची भूमिका आहे काही भविष्यात काही त्या संदर्भात काही कायदेशीर बाबी समोर येत आहेत मला वाटतं एकदा ही प्रक्रिया सुरू झालेली आहे ती पुढे जाऊ देऊ आपण मला वाटतं तसे निर्णय आवश्यकता शासन निर्णय एम न्यूज आजच्या महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा एक पाऊल सत्याकडे प्रत्येक विभागाचा हक्काचा व्यासपीठ आजचा महाराष्ट्र न्यूज